प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही आहे? A Australia, B Bhutan, C America, D Italy. उत्तर आहे भूतान. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या देशात एकही नदी नाही? A Myanmar, B Sweden, C Saudi Arab, D Bharat. उत्तर आहे सौदी अरब. प्रश्न क्रमांक तिसरा, जगातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? A Hindi, B Sanskrit, C Urdu, D Punjabi. उत्तर आहे संस्कृत. प्रश्न क्रमांक चौथा, मृत्यूनंतर मानवी मेंदू किती काळ जगतो? ए पंधरा मिनिटे, बी पाच मिनिटे, सी पंचवीस मिनिटे, डी दहा मिनिटे. उत्तर आहे पंधरा मिनिटे. प्रश्न क्रमांक पाचवा, पंतप्रधान होण्यासाठी वय किती असावे? ए तीस वर्षे, बी अठरा वर्षे, सी साठ वर्षे, डी पंचवीस वर्षे. उत्तर आहे डी पंचवीस वर्षे.